हे दहीवडे बघा, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. जिभेवरच विरघळतील इतके सॉफ्ट आहेत. सोबतच दोन्हीही चटण्या, परफेक्ट गोड दही कसं बनवायचं या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. त्यामुळे आता दहीवडे खाण्यासाठी बाहेर जायची गरजच नाही.
उन्हाळा चालू झाला की आपण सगळ्यांनाच काहीतरी पोटाला थंडावा देणारं आणि चटपटीत खावंसं वाटतं. त्यासाठीच Saritas Kitchenमध्ये आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त चटपटीत दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर दहीवडे बनवत असताना ते एकदम लुसलुशीत कापसासारखे कसे होतील त्यासाठी इथं मी बऱ्याच टिप्स सांगितल्यात. त्याचसोबत गोड दही आणि त्यासोबतची हिरवी चटणी, चिंचेची चटणी कशी बनवायची या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता उन्हाळा चालू झाल्यावर आपण असे पदार्थ बनवत असतोच, पण त्याचसोबत प्रत्येक आई-वडिलांना वाटतं की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या मुलांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा केल्या पाहिजेत किंवा त्यासाठीचे क्लास अटेंड करायला पाहिजेत. तर त्यासाठी तुम्ही येलो क्लासचा वापर करू शकता. तर येलो क्लास हे भारतातलं सगळ्यात मोठं लाईव्ह इंटरॅक्टिव्ह हॉबी क्लास आहे, जे तीन ते पंधरा वर्षांच्या मुलांसाठी बनवलेलं आहे. हे संपूर्णपणे फ्री आहे, कोणत्याही प्रकारचे चार्जेस इथं नाही आहेत. भारतातले जवळपास वीस लाख मुलं या क्लासचा वापर करतायत आणि दर महिन्याला दहा लाख मुलं काही ना काहीतरी हॉबीज इथून शिकून जातात. तर या येलो क्लासमध्ये मॅथ्स, जनरल नॉलेज, इंग्लिश या व्यतिरिक्त बऱ्याच ॲक्टिव्हिटीज क्लासेस किंवा हॉबी क्लासेससुद्धा कंडक्ट केले जातात. आणि येलो क्लास हे ॲप प्रोफेशनल्स आणि एक्सपर्ट मेंटर्स करून डिझाईन केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर बरेच सेलिब्रिटी मेंटॉर्स याला जोडलेले आहेत, जसं की डी आय डी इंडियाचे विनर सलमान युसुफ खान असतील किंवा मास्टरशेफ इंडियाचे विनर रिपू हांडा, शान असे बरेच सेलिब्रिटी मेंटॉर्स इथं क्लासेस घेतात. फक्त क्लासेसच नाहीत तर वेगवेगळ्या क्विज कंडक्ट केल्या जातात आणि या क्विजचा वापर करून तुमचं मूल बरीच बक्षिसं जिंकू शकतं, जसं की ॲपलचा आयपॅड असेल, ॲमेझॉन वाउचर्स असतील, बायसिकल्स असतील, अजून भरपूर बक्षिसं आहेत. आत्ता सध्या एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा त्यांची एक कॉन्टेस्ट चालू आहे. त्या कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर तुमचं मूल वन प्लसचा स्मार्ट टी व्ही किंवा बोट स्मार्ट वॉच, त्यानंतर येलो क्लासच्या एक्सक्लुझिव्ह गुडीज किंवा तीन लाखापर्यंतची स्कॉलरशिप तीही कॅश स्वरूपामध्ये जिंकू शकतं. या कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे तिथून हे ॲप डाउनलोड करायचं आहे, तेही संपूर्णपणे फ्री. डाउनलोड केल्यानंतर रोजच्या रोज क्लासेस अटेंड करायला सुरुवात करायची, तुमचं मूल ऑटोमॅटिकली या कॉन्टेस्टसाठी एलिजिबल होईल. तर उन्हाळ्यामधल्या मुलांच्या ॲक्टिव्हिटीची तर सोय झाली, आता आपण एकदम मऊ लुसलुशीत चटपटीत दहीवडे कसे बनवायचे ते बघूयात.
सगळ्यात पहिल्यांदा आपण चिंचेची चटणी तयार करू. तर इथं मी शंभर ग्रॅम चिंच स्वच्छ धुवून दोन ते तीन तास कोमट पाण्यात भिजत ठेवली होती. चिंच अगदी मऊसूत भिजलेली आहे. आता एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये ही भिजलेली चिंच पाण्यासहित काढायची आहे. तर चिंच स्वच्छ धुवून मी साधारण वर इंचभर येईल एवढं पाणी घेतलं होतं. अजून पाव कप पाणी घातलं. आता एकदा हलवून घेऊयात आणि गॅस मोठा करून याला उकळी आणायची आहे.
चिंचेला चांगली उकळी आली. एकदा तळापासून हलवून घेऊयात. गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं. असं थोडं झाकण उघडं ठेवलं म्हणजे चिंच उतू जाणार नाही. पाच ते सहा मिनिटांनी बघा चिंच अगदी मऊसूत शिजलेली आहे. गॅस बंद करूयात आणि ही चिंच संपूर्ण थंड करून घ्यायची आहे. अर्ध्या पाऊण तासाने चिंच संपूर्ण थंड झाली. आता पल्प बनवण्यासाठी ही चिंच पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यात काढली. आता चिंचेतले चिंचोके जरी काढले असले तरीसुद्धा काड्या किंवा त्या सालाचा कचरा किंवा चिंचोका असू शकतो, त्यामुळे याला मिक्सरमध्ये खूप सलग न फिरवता फक्त ऑन ऑफ करत एक दोन सेकंड फिरवायचं, म्हणजे फक्त पल्प वेगळा होतो, चिंचोके आणि काड्या वाटला जात नाही. तर हा तयार झालेला पल्प आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर ज्या भांड्यामध्ये चटणी बनवायची आहे त्याच भांड्यावर गाळणी ठेवून मी याला गाळून घेते आहे, म्हणजे यामधल्या काड्या किंवा सालाचा कचरा असेल तर तो वेगळा होतो. गरज लागली तर थोडं पाणी घाला, म्हणजे पल्प पटकन गाळला जाईल. तर हे बघा, एवढा कचरा वेगळा झाला आणि खाली भांड्यामध्ये एकदम मऊसूत आणि दाटसर असं चिंचेचं पाणी मिळालं. आता चटणी बनवण्यासाठी हे चिंचेचं पाणी मी गॅसवर चढवलं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून याला उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की गॅस एकदम कमी करून याला तळापासून हलवून घ्यायचं आणि मग यामध्ये बाकीचं साहित्य घालू. शंभर ग्रॅम चिंच घेतली होती, त्यासाठी इथं मी समप्रमाणात म्हणजे शंभर ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतला. कपने म्हणाल तर एक कप चिंचेला दीड कप गूळ घालायचा. यामध्ये एक टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, एक टीस्पून गच्च भरून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चवीपुरतं काळं मीठ घातलं किंवा तुम्ही साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि गूळ विरघळेपर्यंत याला सतत ढवळून घ्यायचं. मिनिटभरातच गूळ संपूर्ण विरघळला. चटणीला उकळी आली की आता गॅस एकदम कमी करायचा आणि पाच ते सहा मिनिटं झाकण न ठेवता मंद आचेवर ही चटणी शिजवून द्यायची. पाच ते सहा मिनिटं शिजवून घेतल्यावर ही चटणी थोडी आटल्यामुळं दाटसर झालेली आहे. सगळे जिन्नस छान एकजीव झाल्यामुळं रंगही छान आलाय, चटणीला मस्त शाईन आलेली आहे. गॅस बंद करूयात. ही चटणी थंड झाल्यावर अजून दाटसर होते, त्यामुळं खूप जास्त आटवू नका. थंड झाल्यावर ही चटणी जर काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवली तर दीड महिना आरामात टिकते. तर आपली चिंचेची चटणी तयार झाली. आता आपण हिरवी चटणी तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप कोथिंबीर घेतली. यामध्ये पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घालायची. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या किंवा तुम्ही मिरची कमी जास्त घेऊ शकता. अर्ध्या लिंबाचा रस घालूयात.
दोन टेबलस्पून साखर घालू, म्हणजे पुदिन्याची स्ट्रॉंग चव बॅलन्स होते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन ते तीन टेबलस्पून ताजं दही घालायचं. दही आंबट वापरू नका. आता यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून फ्रीजमधलं थंडगार पाणी घातलं किंवा तुम्ही एक दोन आईस क्यूब घालू शकता. आता याला वाटून घेऊयात. तर हे बघा, चटणी एकदम हिरवीगार झाली, कारण आपण फ्रीजमधलं थंडगार पाणी वापरलं किंवा आईस क्यूब वापरले तर मिक्सरचं भांडं असं गरम होत नाही आणि त्यामुळे चटणीला काळपट रंग येत नाही. त्यामुळे ही एक टीप हिरव्या चटणीला नक्की वापरा. बाकीची तयारी होईपर्यंत मी ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपण दही वड्यासाठी लागणारं मऊसूत गोड दही तयार करू. इथं मी चारशे ग्रॅम ताजं दही घेतलंय. दही आंबट नसावं. आता दह्यातल्या गुठळ्या मोडून ते मऊसूर होण्यासाठी याला मी गाळून घेणार आहे. तर दही मऊसूत होण्यासाठी आपण फेटू पण शकतो, पण जर आपण फेटलं तर त्याला जास्त वेळ लागतो, तोपर्यंत दही पातळ होतं. त्यामुळं गाळणीने गाळलं की हे बघा, अगदी मिनिटभरामध्ये मऊसूत ताटसर दही तयार झालं. आता यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालूयात आणि चार ते पाच टेबलस्पून पिठी साखर घालायची आहे, किंवा तुम्ही साखर आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आणि पिठी साखरच वापरायची. जर आपण साधी साखर वापरली तर ती विरघळायला वेळ लागतो आणि साखरेचं पाणी झाल्यामुळं दह्याला तितकी चांगली चव येत नाही. तर हे बघा, अगदी दोन मिनिटातच सगळेच जिन्नस चांगले एकजीव झालेत आणि अगदी दही वड्याला लागतं तसंच एकदम मऊसूत, अजिबात गुठळ्या नसणारं गोड दही तयार झालं. बाकीची तयारी होतीये तोपर्यंत आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता आपण वडे बनवायला घेऊ. त्यासाठी इथं मी एक कप उडदाची डाळ स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजत ठेवली होती. डाळ खूप जास्त वेळ पण भिजवू नका, नाहीतर ती गिळगिळीत होते किंवा तिचा वास येतो. आता डाळीतलं पाणी काढून डाळ मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना जितकं शक्य होईल तितकं कमी पाणी वापरायचं, कारण आपण जास्त पाणी वापरलं तर पीठ पातळ होऊन वडे तेलकट होतात. त्यामुळं मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी डाळ घ्या, म्हणजे कमी पाण्यामध्ये हे बघा अशी मऊसूत डाळ वाटली जाते. ही वाटलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्या. भांडं शक्यतो मोठं आणि गोल तळाचं घ्यायचं. तर सगळी डाळ इथं मी वाटून घेतली. आता मात्र आपल्याला थोडे कष्ट करायचे. तर ही वाटलेली डाळ एकाच दिशेने आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिटं फेटून घ्यायची. तर इथं थोडा वेळ जास्त लागतो, थोडासा हात दुखून येऊ शकतो, पण डाळ आपण जिस जितकी जास्त फेटू तितकं पीठ आपलं हलकं फुलकं होतं आणि वडे एकदम खुसखुशीत होतात, अगदी व्यवस्थित तळले जातात आणि मऊ लुसलुशीत होतील. तर हे बघा, डाळ मी सात आठ मिनिटं फेटून घेतली. रंग थोडासा पांढरट झालाय आणि आपल्याला जाणवतंय की थोडी हलकी फुलकी झाली आहे. आता आपण वडे बनवायला घ्यायचे, पण त्याआधी आपल्याला हिंगाचं पाणी बनवायचं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी जवळपास तीन ते चार ग्लास कोमट पाणी घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग घालायचा.
तर या हिंगाच्या पाण्यामध्ये आपल्याला तळलेले वडे भिजवून घ्यायचे. असं केल्यामुळं वडे बाधत नाहीत. तर आपलं हे हिंगाचं पाणी तयार झालं. आता आपण वडे बनवायला घेऊ. तर या वड्याच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता हे मीठ आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं याला चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे मीठ चांगलं मिक्स होईल आणि वडे चवीला एकसारखे लागतील. मीठ मिक्स करून घेतलं. आता वडे चांगले गोल यावेत म्हणून आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये असा हात घेतला की पीठ हाताला चिकटत नाही आणि अगदी गोल वडे तेलामध्ये सोडता येतात. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळी आपल्याला पाण्यात हात बुडवायचा, खूप जास्त नाही, दोन वडे होतील एवढं पीठ घ्यायचं आणि असे वडे तेलामध्ये तळायला घ्यायचे. तर आपलं पीठ तयार झालंय. तेलसुद्धा आपलं चांगलं गरम असायला पाहिजे. तेल कमी गरम नको किंवा खूप जास्त कडकडीत गरम नको, तेल मध्यम गरम असावं. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला हे दहीवडे तेलामध्ये सोडून घ्यायचे. एका वेळी जास्त पण वडे सोडायचे नाहीत, नाहीतर तेलाचं तापमान कमी होऊन वडे तेलकट होतात. तर वडे टाकल्यानंतर साधारण अर्ध्या मिनिटांनी उलटायचे. लगेच उलटले तर पीठ चिकटून वडे तुटू शकतात. आता हे वडे आपल्याला संपूर्णपणे मंद ते मध्यम गॅसवर सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर हे बघा, वडे असे सोनेरी रंगावर तळून घेतले. गॅस कुठेच मोठा करायचा नाही, एकदम कमी किंवा थोडासा मध्यम ठेवायचा. हे वडे तळून झाले. आता हे गरमागरम वडे आपण तयार करून घेतलेल्या हिंगाच्या पाण्यामध्ये घालायचे आणि लगेच याच्यावर झाकण ठेवायचं. तर सगळे वडे असेच तळून हिंगाच्या पाण्यामध्ये घालायचे आणि आपल्याला ते जवळपास अर्धा तास त्या पाण्यामध्ये तसेच ठेवायचे. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे इथं या पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. तर साधारण अर्ध्या तासांनी बघितलं तर जे वडे व्यवस्थित भिजलेले आहेत ते तळाशी जाऊन बसतात. ते वडे आपल्याला बाहेर काढून हातावर थोडेसे दाबून याच्यातलं पाणी काढायचे. खूप जास्त दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने असं दोन हाताच्या मध्ये घेऊन अलगद दाबायचं. थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल, पण खूप जास्त दाबू नका, नाहीतर वडे तुटू शकतात. तर अशाच पद्धतीने आपण सगळे वडे हलक्या हाताने पिळून घेऊयात. तर सगळे वडे इथं मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. दुसरीकडे आपल्या चटण्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आपली चिंचेची चटणी संपूर्ण थंड झाली आहे, गोड दही तयार झालेलं आहे आणि हिरवी चटणीसुद्धा तयार आहे. तुमच्याकडे जर छोटीशी पार्टी असेल तर ही सगळी तयारी तुम्ही सकाळी करून ठेवू शकता आणि संध्याकाळच्या वेळी फक्त दहीवडे सर्व करायचं काम बाकी राहतं. तर आपली सगळी तयारी झाली आहे, दहीवडे सर्व करूयात. प्लेटमध्ये आपल्याला पाण्यातनं काढलेले दहीवडे घ्यायचे. त्यानंतर याच्यावर आपल्याला भरपूर गोड दही घालायचे किंवा तुम्हाला दही कमी आवडत असेल थोडंसं कमी वापरलं तरी चालेल, पण शक्यतो वडे भरपूर डीप होतील इतकं दही घालायचं. त्यावर हिरवी चटणी आणि आवडीप्रमाणे जितकी हवी तेवढी चिंचेची चटणी घ्यायची. वरून थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड भुरभुरायची, थोडीशी मिरची पावडर आणि आवडत असल्यास थोडासा चाट मसाला. तयार झाले एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत असे दहीवडे.
तर अशा पद्धतीने आपण एकदम मऊ लुसलुशीत दहीवडे कसे बनवायचे ते बघितलं. तर फक्त मला टिप्स द्याव्याशा वाटतात की दहीवडे बनवत असताना जेव्हा आपण डाळ वाटतो त्यावेळी ती खूप जास्त पाणी घालून वाटायची नाही, जितकं शक्य होईल तितकं कमी पाणी घाला. हवं तर थोडी थोडी करून वाटा, म्हणजे मग ती एकदम बारीक पण वाटली जाईल आणि पाण्याचा वापर पण कमी प्रमाणात होईल. त्यानंतर ती आठ ते दहा मिनिट चांगली फेटून घ्यायची, म्हणजे ती खूप हलकी होते आणि दहीवडे पण एकदम लुसलुशीत होतात. तर आणि ज्या चटण्या आपण बनवल्या तर हिरवी चटणी बनवत असताना आपल्याला थंड पाण्याचा किंवा आईस क्यूबचा वापर करायचा, म्हणजे मग त्या चटणीचा रंग अगदी तसाच्या तसा हिरवा राहतो. बाकीचे पण पदार्थ किंवा इतर चटण्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला सांगितलंच, तर तुम्ही पण इथं सांगितलेल्या पद्धतीने हे दहीवडे नक्की बनवून बघा, अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे होतील. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या मुलासाठी Yellow Class download करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.